जुळे सोलापूर येथील टाकळीकर बंधूंच्या गंगा लॉन्स या जागेवर किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी या नावाने 168 सदनिकांचे 15 मजली गंगा व कमल अशा दोन इमारती बांधण्यात येणार असून, या प्रकल्पाचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी श्री रामनवमीच्या शुभमुहूर्तावर करण्यात येणार असल्याची माहिती Samir Gandhi यांनी पत्रकार परिषदेत दिली. जुळे सोलापूर येथील या जागेवर 2 व 3 बेडरूम, हॉल व किचन असे 168 सदनिकांचे 15 मजली गंगा व कमल अशा दोन भव्य इमारती तसेच भगवान श्रीरामाचे भव्य दिव्य मंदिर हे या गृहप्रकल्पाचे प्रमुख आकर्षण आहे. यासोबतच या गृहप्रकल्पामध्ये बगीचा, walking track, jogging track, community hall, yoga aerobic centre, solar panel, electric वाहन charging point, common gym, cricket turf, library व इंडोर गेम्स आदी सुविधा देण्यात येणार आहेत. हा पूर्ण प्रकल्प उच्च मध्यमवर्गीयांसाठी परवडणाऱ्या दरात मिळणार आहे. त्यामुळे अनेकांचे स्वतःचे घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. मागील 25 वर्षामध्ये किमया ग्रुपच्या वतीने विविध औद्योगिक, वाणिज्यिक व दर्जेदार गृहप्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले आहेत. तसेच जुळे सोलापूर येथील रुबीनगर येथे किमया स्वप्नपूर्ती फेज 2 हा 176 फ्लॅट्सचा प्रकल्प सुरू असल्याची माहिती प्रकल्पाचे प्रवर्तक श्री Samir Gandhi यांनी दिली. सोलापूरसह पुण्यातही अनेक प्रकल्प सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी किमया ग्रुपच्या संचालिका डॉक्टर सौ दीपाली गांधी, संचालक स्मित गांधी, गंगा लॉन्सचे श्री श्रीकांत व श्री शशिकांत गोविंद टाकळीकर उपस्थित होते.
येत्या रविवारी म्हणजेच 6 एप्रिलला रामनवमीच्या दिवशी आमच्या किमया ग्रुपच्या नवीन एका प्रकल्पाचं, ज्याचं नाव आहे किमया स्वप्नसृष्टी, याचं भूमिपूजन आयोजलेलं आहे. या ठिकाणी 168 फ्लॅट आणि 2 मोठे शोरूम्स आपण करत आहोत. ही जागा टाकळीकर मंगल कार्यालयाच्या समोर जुळे सोलापूर येथे आहे. आपण सर्वांनी अवश्य आवर्जून यावं. या अक्षयतृतीयेपर्यंत जे लोक फ्लॅट बुक करतील त्यांच्यासाठी आम्ही बऱ्याच आकर्षक सवलती सुद्धा देत आहोत. याचा सर्वजणांनी लाभ घ्यावा. उत्कृष्ट डिझाईन, वेळेतला ताबा आणि व्यवहारातली पारदर्शकता याच्या जोरावर किमया ग्रुपने आतापर्यंत असंख्य प्रोजेक्ट सोलापुरात पूर्ण केले आणि आमचं हेच वैशिष्ट्य आहे की आम्ही पूर्णतः स्वच्छ पारदर्शक व्यवहार करतो आणि ग्राहकांचा आम्ही विश्वास संपादन केलेला आहे या माध्यमातून.
Spenka Premium Water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.